श्री शिवलीलामृत कथासार अध्याय 6. हा अध्याय स्त्रियांनी वाचावा. सौभाग्य टिकेल, कौटुंबिक आपत्ती टळतील, दीर्घ आयुष्य लाभेल. चित्रांगद आणि सीमंतिनी यांची कथा. श्री गणेशाय नमः. हे मदनांतका, भयहारका, भवानी मनरंजना, संसार पाशभयहारका, गंगाधरा, कर्पूर त्रिपुहरा, दोषशमना, हिमनगज माता, गणपती जनका, विष्णू मनरंजना, सुहास्यवदना, नंदीवहना, दानवदना, दैत्यासुर विनाशका, दक्ष यज्ञ विध्वंसका, दयानिधी, बहुभक्त प्रियतमा, नित्य शांत निर्विकल्पा, पूर्ण विरागी, भक्त कल्यानिधी, जन्म मृत्यू उद्धार का, तुझे गुण वर्णन करण्यास सहस्रमुखाचा शेषही थकून जातो. भक्तांच्या कामना पूर्ण करून त्यांना विरक्ती देऊन अंतकाळी आपल्या चरणी स्थान देतोस. सोमवार, शिवरात्र, प्रदोष व्रते करणारे असंख्य भक्तांना तारून नेले. याविषयी सूत शौनकादी ऋषींना सांगतात. सूत म्हणतात, पवित्र आर्यावर्त देशात चित्रवर्मन राजा राज्य करत होता. तो हरिश्चंद्र नल राजाप्रमाणे पुण्यशील, जनक भगीरथ राजाप्रमाणे प्रयत्नशील, मारुतीप्रमाणे बलवान, परशुरामांसारखा पराक्रमी, बलिराजासारखा उदार होता. त्याला अनेक पुत्रानंतर एक कन्या झाली. ती अतिशय सुंदर होती. तिच्या नामकरणाच्या दिवशी ज्योतिषाने तिचे भविष्य सांगितले की, राजा, तुझी कन्या सीमंतिनी 14व्या वर्षी विधवा होईल. राजाला मोठी चिंता वाटू लागली. पुढे सीमंतिनी उपवर झाली. अधिकच ती लावण्य संपन्न दिसू लागली. तिच्या सख्याकडून तिला 14व्या वर्षी वैधव्य येणार हे आपले भविष्य कळले. तिला वाईट वाटले. ती यज्ञवल्क्य ऋषींची पत्नी मैत्रेयी हिला शरण गेली. नमस्कार करून आपले भविष्य कथन करून तिने सौभाग्य कोणते व्रत करावे, कोणत्या देवतेचे पूजन करावे याबद्दल विचारले. मैत्रेयीला सोमवार व्रत, नमशिवाय हा मंत्र जप आणि पूजेचे तंत्र सांगितले. कितीही संकटे आली तरी पूजेत खंड पडू न देण्याचे सांगितले. सीमंतिनीने व्रताचा उपचार म्हणून 8 दिवसात 1100 ब्राह्मण दाम्पत्य वस्त्रालंकार व भोजन देऊन तृप्त केली. तिच्या पित्याने राजा चित्रवर्म्याने निषद देशाचा राजा नल यांचा नातू व इंद्रसेनाचा पुत्र चित्रांगद याच्याशी सीमंतिनीचा विवाह निश्चित केला. सीमंतिनी आपले सोमवार व्रत, मंत्रजप, शिवोपासना करीत होती. शिवपूजेचे महत्त्व असे आहे की शंकराला केलेला अभिषेक पातके नष्ट करतो. शिवपूजेमुळे साम्राज्य प्राप्ती होते. गंधाक्षता व माळ अर्पण केल्याने पती दीर्घायुष्य होतो. शिवाजवळ दिवा तेवत ठेवल्यास वंशवृद्धी, नैवेद्य दाखवल्याने लक्ष्मी वाढते. प्रदक्षिणा केल्याने बुद्धिभ्रंश नष्ट होतो. शिवापुढे नृत्य केल्याने मुक्ती मिळते. शंकराला सर्व विजय प्राप्ती होते. ब्राह्मण भोजने घातल्यास ही सर्व फळे लाभतात.
राजाने चित्रांगदाला त्याच्या परिवारासह बोलावून त्याच्याशी सीमंतिनीचा विवाह करून दिला. विवाहाच्या निमित्ताने अपार दक्षिणा देऊन ब्राह्मण संतुष्ट केले. विवाहानंतर चित्रांगद सीमंतिनीसह आपल्या राज्यात ठेवून घेतले. एकदा चित्रांगद अपार सेना, नोकर चाकर घेऊन वनात शिकारीला गेला. कडक उन्हामुळे हैराण झालेले ते सर्व थंडाव्यासाठी यमुना नदी मध्ये नौकाविहार करू लागले. अचानक सुजोराचा वारा सुटला. नावेला हेलकावे बसू लागले. नौकेत घाबरून सर्वजण धावपळ करू लागले. नाव उलटून सर्वजण नदीत पडले. जोराच्या प्रभावामुळे वाहून गेले. वाचलेले वीर पाठीराख्यांनी त्वरेने राजा चित्रवर्म्याकडे धाव घेतली. झाला प्रकार सांगितला. राजा राणी सीमंतिनी धावत यमुनेच्या तीरावर पोहोचले. सीमंतिनी शोक करू लागली. सर्वांना अपार दुःख झाले. ही वार्ता निषध देशात चित्रांगदाचा पिता इंद्रसेन व त्याची माता राणी लावण्यवती यांना कळली. तेही धावत आले. दोन्ही परिवार शोकाकुल होऊन हतबल झाले. राणी लावण्यवती, चित्रांगदाची माता, विकलपणे शोक करू लागली. मी कोणते पाप केले? सोमवारी अन्नभक्षण केले का? शिवरात्रीचा उपवास मोडला का? कीर्तनात विघ्न केले की? साधूची निंदा केली? परधनाची अभिलाषा केली की? गुरुचा द्वेष केला? कोणाच्या तोंडचा घास की मायलेकराची ताटातूट केली? शिव विष्णू यांच्यात भेद केला? अशी स्वतःला दूषणे देऊ लागली. इंद्रसेन व लावण्यवती दोघे आपल्या राज्यात गेले. तोपर्यंत शत्रूने त्यांचे राज्य बळकावले व राजा राणीला कैदखान्यात ठेवले. इकडे सीमंतिनीने सर्व भोग वर्ज्य करून शिवव्रत, नामजप, शिवाचे स्मरण करत राहिली. ब्राह्मण भोजने होत होती. अशी 3 वर्षे गेली. इकडे ज्यावेळी नौका पाण्यात बुडाली तेव्हा चित्रांगद खोल तळाशी. तिथे त्याला नागकन्यांनी पाताळलोकी नेले व तेथील प्रमुख राजा तक्षकासमोर उभे केले. चित्रांगदाने तक्षकाला नमस्कार केला, त्याची स्तुती केली. निर्भयपणे हात जोडून उभा राहिला. त्याला त्याचा वृत्तांत विचारला. तेव्हा चित्रांगदाने जे घडले ते सांगितले. तक्षकाने प्रश्न केला, तुम्ही कोणत्या देवाची उपासना करता? यावर चित्रांगदाने उत्तर दिले, आम्ही त्या आदिपुरुषाची, शंकराची उपासना करतो, ज्याने प्रकृती पुरुष इच्छेने निर्माण करून अनंत ब्रह्मांडे लीला रचली. पुन्हा ती मोडून पंचमहाभूते प्रकृती व पुरुष यात विलीन केली आणि त्या दोघांना आपल्या स्वरूपात विलीन केले. तो सदाशिव आमचे इष्ट दैवत आहे. ज्याच्या मायेने सत्वगुण म्हणजे विष्णू, रजोगुणाने ब्रह्मदेव, तमोगुणाने रुद्र निर्माण झाले. पाताळ, अंतरिक्ष, दशदिशा, पंचतत्वे, नद्या, समुद्र, अष्टधातू, भस्म, मृत्तिका व्यापून जो उरला आहे. सूर्य ज्याचे नेत्र, चंद्र ज्याचे मन, विष्णू अंतःकरण, ब्रह्मदेव बुद्धी, रुद्र हा अहंकार, इंद्र ज्याचे हात, यमदाढा असा जो विराट रूपधारी, ज्याचे अवयव देवता चक्र आहे. 11 रुद्र, 12 आदित्य त्यांचे सेवक आहेत. त्या शिवाचे महात्म्य मी काय वर्णावे?
शंकराची अशी मनापासून चित्रांगदाने स्तुती केली. ती ऐकून तक्षकाला आनंद झाला. चित्रांगदाला त्याने उठून प्रेमाने आलिंगन दिले. नागलोकातील विविध अद्भुत गोष्टी दाखवून त्याचा उपभोग घेण्याची चित्रांगदाला विनंती केली आणि नागलोकात राहण्याचे सुचविले. चित्रांगद म्हणाला, आपण मला इथे राहण्याचे सांगता. आपण थोर मनात, परंतु मी माझ्या मातापित्यांचा एकुलता एक पुत्र आहे. माझी पत्नी सीमंतिनी अवघी 14 वर्षाची आहे. माझ्या विरहाने ती सर्वजण व्याकुळ प्राणत्याग करतील. मला त्यांची काळजी वाटते. तक्षकराज, माझ्यावर कृपा करा आणि मला माझ्या घरी पोहोचवण्याची व्यवस्था करा. असे म्हणून चित्रांगदाने तक्षक राजाचे पाय धरले. त्याच्या बोलण्यातील मातापित्यावरचे प्रेम, पती या नात्याने पत्नीची काळजी हे सर्व भाव पाहून तक्षकराज प्रसन्न झाला. त्याने चित्रांगदाला भूमीवर दुर्मिळ असणाऱ्या असंख्य वस्तू, रत्ने, दिव्य वस्त्रे, अलंकार, चिंतामणी एका गाठोड्यात बांधून एका प्रचंड राक्षसाच्या डोक्यावर दिले. त्याच्या माथ्यावर हात ठेवून त्याला 12,000 हत्तीचे बळ देत तक्षक म्हणाला, मदतीसाठी तू ज्यावेळी माझे स्मरण करशील त्या क्षणी मी तुझ्या पाठीशी असेल. असे म्हणून बसण्यासाठी एक घोडा चित्रांगदाला देऊन एक ज्येष्ठ सर्प भेटीच्या वस्तूसह पाण्यातून चित्रांगदाला यमुनेच्या तीरावर पाठविले. चित्रांगद यमुनेच्या तीरावर आला. सभोवती पाहू लागला. त्यावेळी सीमंतिनी स्नानासाठी यमुना तीरावर आली होती. दोघांनी एकमेकांकडे पाहिले, परंतु ओळखले नाही. चित्रांगदाच्या गळ्यात सर्पमणी माला पट्टा होता. सीमंतिनीच्या गळ्यात मंगळसूत्र, कपाळी कुंकू, डोळ्यात काजळ, सौभाग्य चिन्ह नव्हती. शिवाय उपवास, चिंता, दुःखाने ती कृश झाली होती. चित्रांगदाने तिला परिचय विचारला तेव्हा तिच्या सख्यांनी त्याला तिच्या पतीचे दुर्दैवी निधन आणि सासूसासऱ्यांच्या बंदिवासाबद्दल सांगितले. आपण एक सिद्ध आहेत हे सांगून त्याने सीमंतिनीचा हात हातात घेऊन म्हणाला, तुझा पती जिवंत असून आजपासून तिसऱ्या दिवशी तुझी त्याची भेट घडवीन. कुणालाही गोष्ट सांगू नकोस. असे म्हणून वेगवान घोड्यावर बसून स्वतःच्या नगराकडे गेला. नगराबाहेर उपवनात उतरला. त्याच्याबरोबर आलेल्या सर्पराजाने मनुष्यरूप घेतले आणि नगरात फिरून सर्वांना सांगितले की चित्रांगद सिद्धी प्राप्त करून घेऊन 12,000 हत्तीचे बळ मिळवून येत आहे. त्याच्यापुढे शत्रूचा निभाव लागणार नाही. स्वतःचा सर्वनाश टाळायचा असेल तर इंद्रसेन राजा लावण्यवती राणी यांना त्यांचे राज्यपद देऊन जीव वाचवावा. नगरामध्ये खळबळ माजली. तो सर्पराज गुप्तपणे बंदीखान्यात इंद्र सर्व वृत्तांत निवेदन केले. ते ऐकून त्यांना आनंद वाटला. तोपर्यंत ज्यांनी राज्य बळकावले ते बंदीखान्यात आले. त्यांनी राजा इंद्रसेन, राणी लावण्यवतीला मुक्त केले. त्यांच्या पायावर डोके टेकवून अन्याय केला म्हणून त्यांची क्षमा मागितली.
सन्मानाने त्यांना राजवाड्यात नेऊन राज्यसिंहासनावर बसवले. राजा इंद्रसेनाने त्यांना क्षमा केली. चित्रांगदाच्या क्रोधापासून संरक्षण देण्याचे अभय. ब्राह्मण रूप घेतलेल्या सर्पराजासह राजा इंद्रसेन, राणी लावण्यवती मोठा लवाजमा घेऊन नगराबाहेरच्या उपवनात आपल्या मुलाला भेटण्यास गेले. माता पित्याला पाहताच चित्रांगद धावत आला. त्याच्या पायावर डोके टेकविले. लावण्यवतीने मुलाला मिठी घातली. आनंदाने रडू लागली. 14 वर्षाच्या वनवासानंतर श्रीराम प्रभू कौशल्याला भेटत आहेत, त्याप्रमाणे ती मायलेकरे परस्परांना भेटली. माता पित्यांबरोबर चित्रांगद नगरात आला तेव्हा सर्व नगर सजविले होते. मंगलवाद्ये वाजत होती. चित्रांगदाच्या येणाऱ्या मार्गावर फुलांच्या पायघड्या घातल्या होत्या. सुवासिनींनी चित्रांगदाला पंचआरतीने ओवाळले. प्रजेचे प्रेम पाहून चित्रांगद प्रसन्न झाला. इंद्रसेन राजाच्या सेवकांनी आर्यावर्तात जाऊन चित्रवर्म राजाला ही वार्ता सांगितली. राजाने चित्रांगद, इंद्रसेन राजा, लावण्यवती यांना आपल्या राजवाड्यात निमंत्रित केले. सीमंतिनी आणि चित्रांगद राजाचा पुन्हा विधिपूर्वक विवाह लावून दिला. विवाह सोहळा संपन्न झाल्यावर चित्रांगद सीमंतिनी सह निषद देशास गेला. राजा इंद्रसेनाने चित्रांगदाला राज्याभिषेक करून निषद देशाचा राज्यकारभार सोपवून शंकराची आराधना करण्यास अरण्यात सांपत्तिक निघून गेला. सीमंतिनीला चित्रांगदाप्रमाणेच पराक्रमी असे 8 पुत्र झाले. शिवव्रताचे आचरण करीत त्यांनी दीर्घकाळ राज्य केले. सूत म्हणतात, हे आख्यान स्त्रियांना सौभाग्यवर्धक आहे. त्याचप्रमाणे त्रिविध दोष जळून शिवपद मिळेल. श्रीधरांच्या अंतःकरणातील शिवभक्ती ब्रह्मानंद अभंग अक्षय अभेद अचल अढळ राहो, हीच गुरुचरणी त्यांची प्रार्थना आहे. अध्याय 6वा समाप्त. धन्यवाद.